उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा या टॅगलाईन खाली बदलापुरात दरवर्षीप्रमाणे यंदाही भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बहुजन युवा नेते प्रवीण राऊत यांच्या संकल्पनेतून badlapur पश्चिमेकडील घोरपडे मैदानात 16 फेब्रुवारीला संध्याकाळी भव्य स्वरूपात भीम महोत्सव होणार आहे. प्रसिद्ध व्याख्याते उत्तम कांबळे यांचं व्याख्यान आणि प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम हे या भीम महोत्सवाचं खास वैशिष्ट्य आहे. याशिवाय गायक मधुर शिंदे, कविता रामे, सागर गायकवाड यांच्या सुमधुर गाण्यांचा आस्वाद बदलापूरकरांना घेता येईल. या कार्यक्रमासाठी बदलापूरच्या घोरपडे मैदानात जय्यत तयारी करण्यात आली आहे. केवळ मनोरंजनच नव्हे तर मनोरंजनासोबत समाज प्रबोधन आणि त्यातून तरुणांना एक चांगला विचार मिळावा या उद्देशानं या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं, अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक प्रवीण राऊत यांनी दिली. या भीम महोत्सवासाठी badlapur, Ambernath, ठाणे, कर्जत तसंच पनवेल भागातून मोठ्या संख्येनं लोक उपस्थिती लावणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या महोत्सवाला उपस्थिती लावावी असं आवाहन या निमित्तानं राऊत यांनी केलंय.
तमाम बदलापूरकरांना ज्या उत्सवाची आतुरता लागलेली होती तो भीम महोत्सव अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. भीम महोत्सवाचे आयोजक जे आहेत प्रवीणजी राऊत आपल्यासोबत आहेत. या भीम महोत्सवाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे, तज्ज्ञांचं मार्गदर्शन, व्याख्यान असणार आहे. मोठ्या संख्येनं बदलापूरकर इथे येणार आहेत. नेमकं स्वरूप कसं असणार आहे ते जाणून घेऊयात. प्रवीणजी, आपलं स्वागत आहे. काय सांगाल, या भीम महोत्सवाचं नेमकं स्वरूप कसं आहे?
सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय. या कार्यक्रमाचं स्वरूप दरवर्ष हे नवे वर्ष आहे आणि दरवर्षी हा घोरपडे मैदानावर हा भीम महोत्सव साजरा होतो आहे. या टायमाला 16 फेब्रुवारी 2025ला भीमोत्सव होत आहे आणि खूप उत्साह जल्लोष भीमोत्सव होतो. भीम महोत्सवाची आमची संकल्पना हीच आहे का उत्सव नात्यांचा आणि बहुजनांच्या विचारांचा. इथे ह्या ठिकाणी बहुजनांच्या विचारांची पेरणी केली जाते, विचारांची देवाणघेवाण केल्या जाते. वक्ते असतात आणि जे सेलिब्रिटी असतात किंवा संगीतकार असतात, मोठे मोठे महाराष्ट्रातले गायक असतात, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महापुरुषांच्या विचाराची इथं प्रेरित केले जातो.
नेमके कोणते कोणते कार्यक्रम होतील आणि कोणते गायक येणार आहेत या मंचावर?
सुप्रसिद्ध गायक महाराष्ट्राचे आनंद शिंदे आहेत, मधुर शिंदे आहेत, नंतर कविता राम आहे, नंतर भालेराव आहेत आणि सागर गायकवाड आहेत. हा, आणि अजून बरेच म्हणजे कमीत कमी 8 ते 10 कलाकार या ठिकाणी गाण्यासाठी येणार आहेत.
साधारण किती लोक या महोत्सवाला येतील आणि तुमची तयारी कशी आहे, म्हणजे नियोजन कसं केलं आहे तुम्ही?
नियोजन तर आता आपण बघतच असाल, सातत्याने आज 15 दिवस झाले ह्या ठिकाणी ग्राउंडची साफसफाई वगैरे असं नियोजन परफेक्ट आणि किती खुर्च्या कसे म्हणजे हे सर्व आमचे जे मॅनेजमेंट टीम असते ते सर्व बघत असतात आणि आपला स्टेज कसा पाहिजे ह्या सर्व गोष्टीचं नियोजन करत असतात. ते कमीत कमी 30 ते 40 हजार लोक इथं व्यवस्थित बसतील याची सर्व असं नियोजन केलेलं आहे.
धन्यवाद आमच्याशी खूप खूप बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीतच आपण पाहिलं असेल, उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा एक वेगळी टॅगलाईन घेऊन कुठेतरी वैचारिक प्रबोधन करण्याच्या उद्देशानं या भीम महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्या संख्येनं नक्कीच लोक या भीम महोत्सवाला प्रतिसाद देतील अशी आशा करायला हरकत नाही. कॅमेरामॅन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.